आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी हिंगोलीमधून आहे. हिंगोलीमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे पुराच्या पाण्यामध्ये 22 जण अडकले. कळमनुरीमधील देवजना येथेही ग्रामस्थ अडकलेले आहेत. पुराच्या पाण्यामध्ये गुरे देखील अडकलेली आहेत. तर या पुराच्या पाण्यामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. हिंगोलीमधली ही घटना आहे. कळमनुरीमधल्या देवजना येथे ग्रामस्थ अडकलेले आहेत. जवळपास 22 ग्रामस्थ इथे अडकलेले आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे हिंगोलीचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. श्रीधर, खूप राज्यामध्ये सगळ्याच ठिकाणी पाऊस बरसतोय, हिंगोलीमध्ये पण पाऊस होतोय, मात्र तिथले काही ग्रामस्थ पुराच्या पाण्यामध्ये अडकलेले आहेत. काय सध्याची परिस्थिती आहे तिथली?
सध्या हिंगोली जिल्ह्यामध्ये कालपासून सतत मुसळधार पाऊस चालू आहे आणि यामध्ये जे आहे ते आज कळमनुरीच्या देवजना या ठिकाणी जे आहे ते आखाड्यावर एका आखाड्यावर गुरे ढोरे आणि जवळपास 22 नागरिक जे आहेत ते त्या ठिकाणी अडकलेले आहेत.
जी जी
जिल्हाधिकारी यांनी या ठिकाणी पथक पाठवलेले आहे आणि संपूर्ण नागरिकांना जे आहे ते आता सुरक्षित स्थळे पाठवणार आहेत अशी माहिती जिल्हाधिकारी यांनी दिलेली आहे.
जी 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 त्यांना बाहेर काढण्यासाठी बचाव पथक तिथे पोहोचले का? जिल्हाधिकाऱ्यांचे कोण कोण माणसे तिथे पोहोचलेली आहेत आणि कशा पद्धतीने ते बचाव कार्य सुरू आहे?
आताच जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क झालेला आहे आणि त्यांनी तात्काळ आमचे या ठिकाणी पथक पाठवलेले आहे आणि त्यांना आता बचाव कार्य सुरू केलेलं आहे असं देखील त्यांनी आता सांगितलं आहे.
जी. एकंदर हिंगोलीची बाकीची परिस्थिती कशी आहे?
जान्हवी,
ही ग्रामस्थ इथे अडकलेलेच आहेत, मात्र आणि कुठे कुठच्या नदींना वगैरे पूर आलेले आहे का? कशी एकंदर परिस्थिती आहे तिथली?
एकंदरीत पाहिलं तर कालपासूनच संपूर्ण हिंगोली जिल्हाभरामध्ये संपूर्ण पावसाचा हाहाकार झालेला आहे आणि अनेक शेताचे देखील शेताची नुकसान झालेली आहे.
जी
त्यामध्ये सोयाबीन असेल, तूर, मूग असेल, हळद असेल अशा अनेक पिकांची देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे आणि संपूर्ण शेतामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे आणि अनेक गावांचा देखील संपर्क तुटलेला आहे.
जी
परंतु प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण पथक जे आहे ते तयार करण्यात आलेले आहेत आणि ग्रामस्थांना या ठिकाणी सुरक्षित स्थळे देखील पोहोचण्याचं काम देखील प्रशासनाच्या वतीनं होत आहे.
जी
परंतु पावसाचा इतका
श्रीधर, पाऊस अजून पडतोय की थांबलाय?
सध्या तरी पाऊस संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये मुसळधार पाऊस चालूच आहे आणि बचाव कार्य देखील प्रशासनाच्या वतीनं जे या ठिकाणी तयारी चालू आहे आणि पावसाचा जोर वेळोवेळी वाढतच चाललेला आहे आणि संपूर्ण हिंगोली जिल्हाभरामधील नदी नाले ओढे जे आहे ते तुडुंब भरून वाहत आहेत.
जी जी जी
जान्हवी.
जी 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 धन्यवाद श्रीधर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.